Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सर, आज अ, शासकीय रेखाकला चित्रकला ग्रेड परीक्षा अ, छत्रपती शिवाजी विद्यालयात होते आहे. अ, एकूण किती विद्यार्थी असणार आणि कसं नियोजन परीक्षेबाबत आहे?
आमच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी या ठिकाणी ग्रेड परीक्षा आणि एलिमेंटरी परीक्षेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आमच्या शाळेमध्ये साधारणपणे साडेतीनशे विद्यार्थी आणि बारा ब्लॉक या ठिकाणी आहेत. परिसरातील जवळपासचे जे विद्यार्थी आहेत त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना येण्या जाण्याच्या दृष्टीने सोयीस्कर व्हावं या दृष्टीने जनता विद्यालय जे केंद्र आहे त्या केंद्राने उपकेंद्र म्हणून किंवा त्या ठिकाणी जास्त विद्यार्थी संख्या झाल्याने काही ब्लॉक आमच्या शाळेकडे वर्ग केलेले आहेत. या दृष्टीने परिसरातील जे विद्यार्थी आहेत ते परिसरातील विद्यार्थी आमच्या या छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी या ठिकाणी ज्यांची आसन व्यवस्था केलेली आहे आणि त्या दृष्टीने आज आणि उद्या या म्हणजे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस आणि सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या दोन दिवसामध्ये या ठिकाणी या परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर, या परीक्षेबाबत एक चित्रकला शिक्षक म्हणून सगळी जबाबदारी या शाळेची आपल्यावर आहे. मुलांनी याचं कसं काटेकोरपणाने पालन करणं गरजेचं आहे, कशा परीक्षा केंद्रावर पोहोचणं गरजेचं आहे, त्याबाबत काय सांगाल?
आता इथे मुलांना सोयीस्कर व्हावं म्हणून हे उपकेंद्र दिलेले आहे आणि विद्यार्थी संख्या जास्त आहे. आता विद्यार्थ्यांनी परीक्षा हॉलमध्ये कमीत कमी सुरुवातीला अर्धा तास तरी आपण परीक्षा हॉलमध्ये या ठिकाणी हजर राहणं अपेक्षित आहे आणि दिलेल्या ब्लॉकप्रमाणे वर्गात जाऊन आणि त्यांनी काटेकोरपणे व्यवस्थित ते चित्र काढायचे. एकूण एलिमेंटरी ही पहिली परीक्षा आहे. एलिमेंटरीला एकूण चार विषय असतात. आज दोन विषय, साधारणतः साडेदहा ते एक वाजेपर्यंत हा पहिला पेपर स्थिर वस्तुचित्राचा असणार आहे आणि एक एक ते दोन हा लंच टाईम असेल आणि दोन ते चार वाजेपर्यंत स्मरणचित्र. याचप्रमाणे परत दुसऱ्या दिवशी दोन पेपर असणार आहे. असे दोन दिवस हे चार पेपर असणार.
सर्वप्रथम या इंटर एलिमेंटरी परीक्षेसाठी बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाने दिलेली ही इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी जी परीक्षा आहे, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षा जर उत्तीर्ण झाला तर त्या मुलाला त्याच्या पुढील शैक्षणिक वर्षासाठी किंवा शैक्षणिक शिक्षणासाठी विशेष करून दहावीच्या मुलांना त्यांच्या गुणवत्तेसाठी, मार्क्ससाठी त्याचा फायदा होत असतो. त्याच्या एकूण एकूण मिळालेल्या गुणांपैकी त्याला एक्स्ट्रा मार्क्स सहभागी किंवा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मिळत असतात आणि त्यामुळे ही परीक्षा अत्यंत उपयोगाची विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांमध्ये विविध प्रकारचे कलागुण विकसित होण्यासाठी अत्यंत सुंदर अशी परीक्षा महाराष्ट्र सरकार या ठिकाणी राबवत आहे आणि कला शिक्षकांचं यामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि नाशिकचे कला शिक्षक नव्हे तर सर्व महाराष्ट्रातील कला शिक्षक यासाठी फार सुंदरतेनं नियोजनबद्ध पद्धतीने ही परीक्षा पार पाडतात आणि फार उपयोगासाठी आहे. विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यासाठी ही परीक्षा फार उत्कृष्ट आहे. आणि पुन्हा एकदा सर्व जे बसलेले विद्यार्थी आहेत परीक्षेसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.